नमस्कार.
या या, बसा बसा. कसे आहेत? बरे आहेत ना?
मस्त आहे.
काही त्रास झाला का उन्हा वगैरेचा?
नाही नाही, काय नाही.
नाही ना? काय घेणार तुम्ही, चहा कॉफी काही?
सरबत करा मस्त.
पाहायला आल्यावर सरबत घ्यायचा नसतो, चहा कॉफी काहीतरी तोंड गोड करायचा असतो.
ठीक आहे, मग चहा चालेल.
चालेल, ओके. अगं पाहुणे आले बरं का, मुलगा खूप छान आहे. आपण फोटोत पाहिला ना त्याच्यापेक्षाही छान आहे मुलगा. बसलेत आता. चहा कर, चहा घे. मी चहा सांगेल ना तेव्हा घेऊन ये. घ्या पाणी घ्या. बरं, मग काय करता तुम्ही?
मी जॉबला आहे इन्फोसिसला. इंजिनिअरिंग केलं आहे कंप्लीट.
बायोडाटा आला होता तुमचा, पाहिला आम्ही, छान आहे सगळं. सिद्धी, चहा घेऊन येतेस का ग? हो हो ये. आजकालच्या जनरेशनला एकांत पाहिजे असतो, तर तुम्ही वरती जाऊन बोला. जा गं, आपलं घर दाखव त्यांना, घर बघून घ्या.
मी काय म्हणतोय काकू, सिद्धीला एखादी बहीण वगैरे आहे का माझ्यासाठी?
तुमच्यासाठी? बरं ठीक आहे, बघू.
नसन तर मग पाहुण्या रावळ्यांमध्ये कोणी असेल तर बघा माझ्यासाठी. मी दिसतो असा पण मी CA करतो. बघा तुम्ही, बघा माझ्याकडे बघा, हे सांगा.
चांगली भक्कमच बघावं लागेल तुमच्यासाठी मुलगी.
कसं आहे काकू, आजकालच्या मुलींना प्रेम करायला टुकार मुलं वगैरे आवडतात. तर मला चांगली पुढं सरकारी नोकरी वगैरे पाहिजे, मी इझिली सेटल होईन पुढं जाऊन, म्हणून मी एवढा अभ्यास करतो, कष्ट करतो, म्हणून माझी बॉडी अशी झाली आहे.
बरोबर आहे तुमचं. तुम्ही ना तुमचा बायोडाटा पाठवून ठेवा माझ्याजवळ, बघते मी तुमच्यासाठी छानशी मुलगी बघते.
तुम्हाला काय बोलायचं आहे का?
तुम्ही बायोडाटा बघितलाच असेल ना? मी इन्फोसिसमध्ये जॉबला आहे. तुम्हाला जॉब वगैरे काय करायचं आहे का लग्नानंतर?
नाही, मला नाही करायचं जॉब.
कॉलेजमध्ये काय बॉयफ्रेंड वगैरे काय?
नाही, मी कोणाशीच बोलत नाही.
मग तुमचं काय शिक्षण झालं काय?
बायोडाटा बघितला नाही का तुम्ही?
नाही बघितलं आहे.
मम्मीनी सांगितलं असेल ना?
तुम्ही रोज असंच बोलता का, म्हणजे कायम?
मी कोणाशीच बोलत नाही, मी असंच बोलते.
माझ्याबद्दल काय विचार आहे मग तुमचा? आवडलो की नाही?
असं लगेच कसं सांगू मी? मम्मीजवळ सांगते, मम्मी सांगेल तुम्हाला.
ठीक आहे, मम्मीजवळ सांगा.
कशी वाटली मुलगी तुम्हाला?
मुलगी आवडली आम्हाला.
बरं, मी तिच्या वडिलांशी बोलून घेते आणि सांगते.
ठीक
तुला आहे का पसंत मुलगा?
तुला सांगते ना नंतर, तू सांग नंतर त्यांना.
बरं ठीक आहे, तिच्या वडिलांशी बोलून आम्ही तुम्हाला कळवतो.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं पण सांगा, मी पण घरी वडिलांना सांगतो, पुढचं बोलतीलच ते.
ठीक आहे, ओके. बरं ठीक आहे, ओके.
चला, नमस्कार.
नमस्कार. तुला काही वरती बोलले का ते? तू एवढी चिडलीस का?
ते कशाला काय बोलतात? तुझ्यावर चिडली मी. तुला किती वेळा सांगितलं अशी सारखी स्थळं आणू नकोस मला बघायला. नाही करायचं मला आत्ता लग्न. जेव्हा मला स्वतःहून वाटेल तेव्हा मी सांगते म्हणलंय ना. तुम्हाला कधी सांगून कळणार आहे काय माहिती. जाऊ दे.
बाई ग, ह्या पोरीचं तर काहीच कळत नाही मला, काय करावं काही कळत नाही.
सोशल मीडिया किंवा.
हॅलो.
हॅलो नितीन.
हा बोल ना.
अरे तू काय करणार आहेस?
कशाच?
आत्ताच तो मुलगा आलेला आणि मला बघून गेलाय.
आणि तू नाही म्हणायचं ना मग त्यांना.
किती वेळा नाही बोलू आता मी सांग.
काय नाटक करतोय सारखं सारखं? थांब, मी आलो तिकडे, घरी येतो. काय होईन ते होईन, बघू. ठेव फोन.
असं नको.
असं नको, तसं नको, तू का बस.
सिद्धी, अय सिद्धी, कुठं आहे तू? बाहेर ये बरा.